नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळी? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस आहे लक्ष्मीपूजनाचा आणि सकाळी सकाळी दिवाळीचं रुटीन असं होतं, मस्त अशा खूप साऱ्या माळा बनवल्या झेंडूच्या फुलांच्या.
चला दिवाळीच्या माळा लावायचं आज मस्त ताजे ताजे झेंडूच्या फुलांच्या माळा लावल्या गेल्या आहे. आपल्याला आपल्या कृष्णाचं अभ्यंग स्नान करून घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठी मी हे सगळं काही जे डेकोरेशन आहे ना ते करून घेते. इकडं तुम्हाला दाखवते. हा कलश आहे मस्त आणि अजून दोन तीन वस्तू आहेत त्या पण दाखवते. तर माझ्या सासूबाईंनी कोणाच्या करून तरी असं म्हणजे बनवून घेतल्या होत्या त्या, एक बनवणाऱ्या ताई होत्या त्यांच्याकडून. तर ते धागा नसतो का तो लोकर वेगळ्या प्रकारचा शायनिंगचा लोकर, त्या लोकरचे बनवलेले आहेत ते.
आणि मोर गं,
मोर पण आहे, मोर तिकडे थांब.
हे बघा अजून आईने अजून हे मोर आणलंय, हे असे दोन स्वॅन आणले, खूप सुंदर आहे हे.
झाडं असतात ना तेव्हा डेकोरेशनला जास्त काही वस्तूंची गरज पडत नाही. याच्यात आपल्याला डेकोरेशन करता येईल ना.
हम्म.
लॅम्प आहे तो, पण आता त्याची काही गरज पडत नाही. नाही तर काय करते बघ, आपल्याकडे झेंडूची फुलं आहेतच.
एवढं डोकं कसं काय गं तुला?
मला आहे बाई आता डोकं, मला काय करते हे पहा. बऱ्याच वेळेला आपल्याला डेकोरेशनसाठी असं वाटतं की खूप महागड्या वस्तू पाहिजे आणि काहीतरी मार्केटमधूनच नवीन आणलं गेलं पाहिजे तेव्हाच आपण सजावट करू शकतो किंवा तेव्हाच आपण काहीतरी नवीन असं बनवू शकतो असं आपल्याला वाटत असतं.
पण आता तुम्ही बघताय की आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जे काही मी डेकोरेशन केलेलं आहे ना, घरात ज्या वस्तू अवेलेबल होत्या, घरात जे काही होतं ना त्याच्यामधूनच मी हे केलेलं आहे. आणि ऐन वेळेवर माझं हे ठरलं होतं की कृष्णाचं अभ्यंगस्नान असं मी करायचं आहे बुवा असं म्हणून. नेहमी तर आपण अभ्यंगस्नान करतोच, पण आज मला आहे ना मस्त शाही पद्धतीने तिचं अभ्यंगस्नान करायचं होतं आणि त्याचमुळे मी हे असं डेकोरेशन वगैरे छान बनवलं. पण तुम्हाला खरं सांगते की मार्केटमधून असं मी स्पेशली घ्यायला काहीच गेली नाही. जे घरात होतं, जे आपल्याजवळ अवेलेबल असतं त्याच गोष्टींमधून मी हे सगळं डेकोरेशन केलेलं आहे. फक्त हे जे तुम्हाला दिसतेत ना कलश खाली जे काही मी फ्लावर ठेवते आहे तेच मी फक्त दिवाळीच्या हिशोबाने घेतलेलं होतं की आता दिवाळीला दिवे ठेवायला वगैरे असं लागेल असं म्हणून मी ते घेतलेलं. पण असं नाही की मी स्पेशली असं काही डेकोरेशन करणार होती आणि त्याच्यासाठी घेतलं आहे. सांगण्याचं एवढंच आहे की आपण जर ठरवलं तर आपल्या घरात ज्या गोष्टी असतात, झाडं वगैरे किंवा मग अशा काही गोष्टी असतात ना, त्याच्यामधूनच आपण खूप छान असं क्रिएटिव्हिटी करू शकतो.
शाही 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 क शाही कन्येचा शाही स्नान. हा,
आणि मला आवडतं असं छोटे छोटे डेकोरेशन करायला, छोटे छोटे अशा ज्या गोष्टी असतात ना त्या करून असं थोडासा वेगळा आनंद मिळतो मला.
हॅपी दिवाळी.
प्रत्येकाचा आनंद हा वेगवेगळ्या गोष्टींमध्ये असतो. खरं तर थोडासा उशीर झाला होता मला हे सगळं डेकोरेशन वगैरे करण्यासाठी, कारण की जसं तुम्ही बघितलं पार्लरची कामं, सकाळचं स्वयंपाक आणि घरातलं क्लिनिंग वगैरे हे सगळं आटोपल्यानंतर मग मी हे इकडं करते आहे. आणि जेवणं अजून बाकीच आहेत, कारण अण्णा बाबा यायचे होते जेवणासाठी, मग सगळे ते आल्यानंतर जेवायला बसणार होते. आणि पार्लरच्या बऱ्याचशा क्लायंट्सला पण मी सांगितलेलं होतं की ताई थोड्या वेळानंतर या म्हटलं. आणि कृष्णाला इथं बसवलेलं होतं, मस्त खूप छान वाटत होतं. आता फायनल लुक मी तुम्हाला दाखवते. आणि तोपर्यंत आता अण्णा बाबा पण आले होते, ते पण खूप खुश झाले असं हे सगळं डेकोरेशन वगैरे बघून.
हो.
अरे वा वा,
कशी दिसते मी बाबा?
लहान झाली तू आता, लहान बाळ आहे,
हम्म. या इथं बसा.
काय चढणार नाही,
स्टूल आणू का ना इकडं?
लहान बाळ आहे.
खुर्ची घ्या.
आणि आता बाबा इथंच बसले, ते पण बघणार होते आमचं सगळं काय प्रोग्राम करतोय असं म्हणून. आणि आता कृष्णाला म्हटलं छान पूजा करू तिची, तिला उटणं लावू पूर्ण अंगाला, असं सगळं करायचं होतं प्रोग्राम. पूर्ण शाही पद्धतीने तिचंवालं अभ्यंग स्नान मला करून घ्यायचं होतं. तोपर्यंत मम्मी पण आल्या.
अजून घेते का? दाखव मला.
हा दाखवते, थांबा.
बरं, अजून एक गोष्ट सांगायला आवडेल की हे काही करतोय ना ते फक्त व्हिडिओसाठी आहे असं नाही आहे, किंवा मग जे काही आपण फोटोज काढतो आणि हे करतो ना ते फक्त फोटोजसाठी असतं आणि व्हिडिओजसाठी असतं असं काही नाही आहे. काही जणांचा गैरसमज होतो की आपण काही फोटो काढतो सणांचे किंवा काय काही गोष्टी ज्या आपण सेलिब्रेट करतो ते फक्त फोटोंसाठी करतो असं सगळ्यांना वाटत असतं बऱ्याच जणांना, पण तसं मुळीच नाही आहे. आपली स्वतःची हौस असते आणि सण असतात, पावण असतात, काही गोष्टी असतात, त्यावेळेला सगळी फॅमिली सोबत येते. सोबत ते आल्यानंतर सगळ्यांचे जेव्हा आपण फोटोज घेतो ते नंतर आपल्याला स्वतःला पाहायला खूप छान वाटतात. याचा अर्थ असा नाही आहे की फक्त आपण काही गोष्टी व्हिडिओसाठी आणि फोटोसाठी करतो, तर कृपया तसा गैरसमज नका करू.
आज आमच्या घरी आले अण्णा बाबा. हाय बाबा, हात दाखवा.
आम्ही लहान असताना मामाच्या गावाला जायचो आणि तिथे ना रोज मस्त केळीच्या पानात जेवण करायचो. तीच म्हटलं आता चला आज पण आपण असंच करूया.
आज दिवाळी, मस्त सणाच्या दिवशी छान केळीच्या पानामध्ये जेवण, अण्णा बाबा आणि यांना सगळ्यांना. ठीक आहे, चला. हम्म.
आधी म्हटलं मस्त ताटं वाढून देते आणि त्याच्यानंतर मग सगळेजण जेवायला बसले की ताटावर मग गरमागरम मी भज्या काढून मग नंतर देणार होती, कारण मग एकटीचे मग वाढताना वगैरे थोडेसे फजिता होऊन जातात, म्हणून आधी सगळं वाढून वगैरे बाहेर देऊन देते आणि त्याच्यानंतर मग भजे करून मग ते ताटावर देईल म्हटलं, कारण काही गोष्टी ज्या असतात ना त्या गरम गरमच खाल्लेल्या किंवा खायला दिलेल्या बऱ्या असतात. नंतर आम्ही मम्मी आणि मी ना अण्णाबाबांना मग ओवाळून घेतलं. कणकेचे दिवे, मुटकळे बनवले, नारळ, करदुडा असं सगळं ओवाळून घेतलं दिवाळीचं.
हाय, आता आम्ही मम्मीच्या पार्लरमध्ये आहे आणि माझा नऊवारी लुक राहील. तर मम्मी मला ब्लाऊज दाबून देते आणि मी मम्मी ही साडी घालणार आहे वाईन कलरची आणि याच्यावर मी नऊवारी लुक करणार आहे.
हाय. चला आता सगळे क्लायंट झालेले आहेत पार्लरमधले आणि हे पहा तुम्हाला कृष्णा काय करते ते दाखवते मी तुम्हाला.
हाय.
करते ती तिची तयारी. तिला म्हटलं तुझा मेकअप तूच कर स्वतः आणि फक्त लिपस्टिक लावून दिली मी तिला. आता मी चालली बाहेर रांगोळी काढण्यासाठी. दाखव.
हाय.
हम्म, मस्त.
फक्त आय मेकअप राहिला माझा, मग सगळं होऊन जाईल.
हम्म, एकदम छान,
आणि हे बघा मी कोणत्या साडीची नऊवारी आणि हे बघा मी कोणत्या साडीची नऊवारी नेसते हे ना,
एकदम छान वाटते. माझी फेवरेट साडी ती, one of the favourite sari.
माझी पण.
चल मग ये लवकर.
बाय
ज्वेलरी तुला वाटली ती घालून घे, जास्त पण नको घालची, नॉर्मल घालची. हां चलो बाय.
बाय.
संध्याकाळपर्यंत पार्लरमध्येच होती आणि रांगोळी काढायला मला बराच उशीर झाला. सगळ्यांच्या रांगोळ्या वगैरे सगळं काढून झालेलं आणि त्यावेळेला मी इकडे लागली रांगोळी काढण्यासाठी. तर आधी मस्त मी गेरूमध्ये थोडंसं पाणी टाकून आहे ना त्याचंवाला असं छान रांगोळीसाठी बनवून घेतली चौकोनी अशी जागा आणि त्याच्यानंतर मग मी रांगोळी काढायला सुरुवात केली. तसं तर खूप म विचार केलेला मी मस्त की छान मोठी अशी रांगोळी काढेल म्हटलं, पण मग वेळ पण कमी, कारण अंधार पण होऊन गेलं होतं आणि मध्येच मग असं दुसरे कामं पण आपल्याला लागून जातात काहीतरी. रांगोळी काढता काढता मी चार पाच वेळेस उठली आणि शेवटी अंधार झालं. म्हटलं चला आता एवढी छोटीशीच रांगोळी राहू देते.
ची कार आणि ही रांगोळी बघा, मम्मीने किती सुंदर रांगोळी काढली आणि हे लक्ष्मी लक्ष्मीचे पावलं सुद्धा मम्माने केले.
तो का हो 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 ठेवून देऊ का?
हाय, मी बघा अशी तयार झाली आणि आज मी ह्या साडीची नऊवारी नेसली होती.
रांगोळी काढून झालं, आता म्हटलं मस्त छान नवी साडी घालून तयार होते, थोडासा मेकअप लाईट आणि मग म्हटलं दिवे लावते. पण कसं आहे की दिवे पण आहे ना वेळेवरच लागले गेले पाहिजे आणि दिवे लावण्याची वेळ झालेली होती, थोडंसं अंधार झालेलं होतं. मग म्हटलं जाऊ द्या, आणखीन साडी वगैरे चेंज करायला जाईल ते तोपर्यंत अजून लेट होतं ना, मग त्याच्यामुळे आधी दिवे लावून घेतले मी आणि त्याच्यानंतर मग साडी चेंज केली आणि त्याच्यानंतरचं जे काही लुक आहे ते पण मी तुम्हाला दाखवते पुढे.
दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. सुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी.
त्याच्यानंतर सासूबाईंनी यांना पण ओवाळून घेतलं आज दिवाळीच्या दिवशी.
हाय, हे माझे पप्पा आहे. ओ हाय, ही माझी आजीबाई आहे, मंगलाबाई.
आणि तुझी तुझ्या मम्मीला ये.
बघा माझी मम्मी किती सुंदर तयार झाली.
नाव नाव घेत जाय.
तिच्या युट्यूब.
ही आमची देवपूजा.
चल प्रीती, आपण
आणि शॉर्ट व्हिडिओसाठी मी काही रील पण बनवले होते, तर त्याच्यासाठी हे थोडंसं शूट होतं. बाकी मी स-, रांगोळी तर दुसऱ्या साडीवरच काढली, ते तुम्ही पाहिलं. तर शूटसाठी म्हटलं ही साडी घाल घातल्यानंतर मग दिवे वगैरे लावले आणि ते थोडंसं शूट घेतलं होतं.
हो माय.
चला आता मला ना एक मस्त व्हिडिओ शूट करायचा होता, तेवढा केला गेलेला आहे. आणि इकडं आपली कृष्णा फटाके फोडतोय आणि आम्ही दोघं थांबलोय तिच्याजवळ. आणि घरातलं जे लक्ष्मीपूजन होतं ना ते पण झालेलं आहे. आणि अशी साडी घातलेली होती आज, मस्त, फक्त केसांना गजरा, सिंपल हेअरस्टाईल असंच केलं होतं. आणि चला तुम्हाला दाखवते कृष्णा कशी फटाके फोडतोय तर.
अगं आम्ही डायरेक्ट एक्सपेरिमेंट करतो, डायरेक्ट तडतडी दिव्याने. फेका, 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 फेका.
काय पळून नाही गेली.
कशी गेली तुमची ही दिवाळी?
छान गेली, छान, मस्त.
हाय, किती उलट लागलं.
चला, नमस्कार मंडळी, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हाय, नमस्कार, खूप साऱ्या शुभेच्छा.
ही दिवाळी आमची एकदम छान गेलेली आहे, आनंदी आनंदात
हां, मागच्या वर्षी थोडंसं हे झालं होतं, पण या वर्षाची त्याच्यापेक्षा खूप छान, एकदम मस्त आनंदात गेली दिवाळी.
खूप छान गेली, देवाच्या कृपेने खूप छान गेली.
हो, आणि तुमची पण मस्त आनंदात दिवाळी गेली असेल आणि याच्या पुढच्या पण सगळ्या दिवाळ्या तुमच्या छान जावो, सगळे वर्ष तुमचे छान जावो, सुख समृद्धी आरोग्य तुम्हाला सगळ्यांना मिळो, हीच देवाचरणी प्रार्थना. आणि असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.
धन्यवाद.